हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे अर्चना व्लॉगमध्ये. तर आज आहे ना सकाळी सकाळी म्हणजे दुपारची वेळ झालेली होती, बारा साडेबारा वाजलेले होते. तर सगळ्यांची घाई गडबड चाललेली होती. तर संध्याताईंच्या घराची फरची चॉईस करायला जायचं होतं. तर मिस्टर आणि मी अरुणाताईंच्या घरी आलेलो होतो. संध्याताईं ते तिथेच होते. साक्षी, झाला का स्वयंपाक? इथं काय केलंय तुम्ही? हे भारी केलंय का? हा, खिडक्या पण भारी टाकलाय, आवडलं मला. हा बेडरूम आहे का काय?
नाही हो, हॉल आहे असं.
हॉल आहे का?
इकडे आहे मागे.
ना आपल्या याच्यामध्ये का?
कशामध्ये?
देवीमध्ये लागतो ना आपल्याला.
मोठा रूम आहे. तिथे बेड.
सौरभ, लय मोठी गॅलरी झाली हो.
इकडे तिकडे
विंडो कुठे राहणार आहे? इथं ना?
दोन्हीकडे पण, इकडे पण, तिकडे पण. बरं वाटतं ना गॅलरी?
हम्म, भारी वाटतंय गॅलरी बिलरी. इथं मस्त झोका बिका अटका तुम्ही.
हे काय इथं मम्मीला आपण द्यायचं आहे.
मम्मीला तुम्ही पण बसा, छान वाटेल. इकडे पण रूम आहे ना?
हम्म, तिथे एक बेडरूम, इकडे एक बेडरूम.
संध्याताई आहे ना मिस्टरांशी बोलत होत्या. तर थोडी हसी मजाक चेष्टा मस्करी चाललेली होती आमची. तर त्यानंतर ना आम्ही आता दुकानामध्ये निघालेलो होतो. तर संध्याताईंच्या घराची फरची चॉईस करायची होती. चला आम्ही आलोय, पण बाकीच्यांची वाट बघतोय अजून. <laughs> बाकीचे काय आले नाही अजून. पहिले आम्ही एका दुकानात आलो, तर तिथे बघितल्या म्हणजे सगळ्यांना अरुणाताईंना पण फरची चॉईस करायची होती, त्यांची पण फरची चॉईस करायची, म्हणजे बाकीचं झालेलं होतं पण हॉलची वगैरे राहिलेली होती, ती चॉईस करायची होती. तर पहिले आम्ही एका दुकानात आलो, तिथे फरच्या बघितल्या. तर संध्याताईंनी तिथे चॉईस पण केल्या, पण त्यांना काही इथे एखादी फरची चॉईस झाली नाही. मग फरच्या छान होत्या, पण त्यांना थोडीशी मोठ्या साईजमध्ये पाहिजे होती, तर तशी इथे काही नव्हती. तर इकडे ह्या सगळ्यांना मॅट फरच्या, वॉलच्या म्हणजे आपलं जी गॅलरी वगैरे असते ना त्याच्या फरच्या, पोर्चच्या अशा सगळ्या इकडे लावलेल्या होत्या. आणि खाली आपल्या हॉलला टाकतो, किचन हॉलला त्या पण ठेवलेल्या, म्हणजे अशा ठेवलेल्या होत्या. तर इकडे सगळेजण फरच्या बघत होते. तर मिस्टर सांगत होते की इथे ना भाव बघून घ्या, मग आपण पुन्हा एका दुकानात जाऊ. तर असं सगळं बोलणं चालू होतं इकडे. त्यानंतर इकडे सगळेजण फरच्या बघत होते. संध्याताईंना काही लवकर फरची चॉईस झाली नाही, तर त्या केवर पण फरचीच बघत होत्या. त्यानंतर मग इथे फरच्या चॉईस नाही झाल्या. मग आम्ही त्यानंतर दुसऱ्या दुकानात गेलो, तर तिथेही बघितलं.
आणि आता ही पाय ठेवेले ही पोर्चला भीतीला आहे का खाली?
हां. कोणती ती पोर्टची
पोर्चची का?
लावतात, वॉलला लावतात.
ते दोन कलर आहे तिकडे असं.
वॉलचे का? आणि पोर्चला खाली लावता वुडन मध्ये का?
ते असे पुढे लावले चार दोन.
इकडे ना स्टाईल बघत होते किचनला लावण्यासाठी जे मार्बल वगैरे असतं ना, तर ते बघत होते इकडे सगळेजण. तर व्हाईट मार्बल टाकायचं होतं सगळ्यांना, तर बघत होते. म्हणजे अजून फिक्स नाही व्हाईट किंवा दुसरं. तर इकडे सगळेजण बघत होते. चला आले बघायला, लई चॉईस करायची आहे बाई. आता मामा दाखवतील बरं का सगळ्या.
हा, अहो ऐका ना, पहिले यांना किचनचं
हे पाहिजे नाही ऐका ना, नुसतं पहिलं पाहून घ्या, तिकडं सारं नियोजन. हे वाईट बाय.
हा.
आज संध्या का बाहेरूनच सुरुवात का?
चला
हा ना, सगळे सारखेच.
चला इकडूनच चला.
किती?
चला इकडे या पहिलं.
चप्पलचा काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, या या बिनधास्त या. फरशी व्यवस्थित पाय द्या, काय घाबरू नका, कडा कुडाला पाय देऊ नका.
फरची नाही देत पाय. नाही नाही साईडला देतो.
त्यानंतर आता आम्ही ना दुसऱ्या दुकानामध्ये आलेलो. तर हे सिन्नरमधलं मोठं शॉप आहे, फरच्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर इथे आलेलो होतो. तर खूप छान छान फरच्या होत्या इथे. इथे संध्याताईंनाही फरची चॉईस झाली. तर खूप मोठ्या मोठ्या साईजमध्ये ही फरच्या होत्या. तर ही खूप मोठी साईज होती. तो मुलगा दाखवतोय ना, ती फरचीची खूप मोठी साईज होती. तर तीही बघितली संध्याताईंनी, पण मग ती काही घेतली नाही, कारण की त्यामध्ये जेव्हा बसवताना ना थोडीफार नुकसान होते, त्यामुळे ती काही घेतली नाही. तर दुसरी बघत होत्या अजून त्या. तर आम्हीही बघून घेतल्या, कारण की आता चार पाच महिन्याने लागेलच, त्यामुळे मग सगळेजण फरच्या बघत होते. तुमचं
नाही ना, ते असं मोठमोठं पाहत आले की लगेच मोठमोठे स्वप्न बघायला लागते.
संध्या अक्काचे स्वप्न मोठे होते.
दोन दोन बाय चार होते, त्याच्यावरून अडीच बाय पाच आली, आता चार बाय सहा हो. आता म्हणते चा- सहा बाय आठ. म्हणलं विचार कर बरं.
पाहताना स्वप्न मोठे पाहता, पॉझिटिव्ह पाहा.
ब्लॅक ब्लॅक पाय.
हा तो ऐका ना, फरची चॉईस झाल्यानंतर संध्याताईंनी इकडे ना म्हणजे किचनसाठी संध्याताई आणि अरुणाताई दोघीही भांडे बघत होत्या. तर त्यानंतर त्यांनी एक भांडं चॉईस केलं. त्यानंतर इकडे आम्ही ना परत एकदा बेसिनचे भांडे वगैरे ब बघण्यासाठी आलेलो होतो, कारण की प्रत्येकाला घ्यायचं आहे आता घरामध्ये. तर इकडे खूप छान छान प्रकारामध्ये बेसिंग होते. तर आकार पण छान होते, डिझाईन वगैरे आणि एकदम स्टँडर्ड असे वाटत होते. तर तुम्ही जवळून पण बघू शकता. तर आपल्याला पाहिजे तशा आकारामध्ये अवेलेबल होते इथे. तर छान वाटले हे सगळे बघून. तर आता संध्याताईंनी पण घेतले, पण मग ते तुम्हाला आता घर झाल्यावरच दिसेल. तर मी पण मिस्टरांना म्हणत होते की आपण पण जेव्हा म्हणजे बेसिंग वगैरे बसवायचं असेल ना त्यावेळेस असं बसू, तर माझंही चाललेलं होतं. मग पण मिस्टर म्हणत होते की आता यांचं पूर्ण होऊ दे, मग आपलं बघू, कारण की आमच्या घराला वेळ लागणार आहे. आता यांची सगळ्यांचे कामं पटपट होऊन जाणार आहे. त्यानंतर इकडे आलो, इकडे सगळेजण स्टाईल बघत होते. तर भिंतीला लावण्यासाठी म्हणजे पोर्च असतो ना आपला, तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या स्टाईल होत्या. तर थ्री डी वगैरे असं असतं त्यामध्ये सगळं. तर ते दाखवत होते इकडे. आणि इकडे खूप छान असं स्वामी समर्थांची फ्रेम पण इथे होती भिंतीला लावण्यासाठी. तर खूप छान वाटलं बघून हे पण. आणि इकडे असे काही उभे भांडे पण होते बेसिंगचे, तर छान होते तेही.
घराची पुढून डिझाईन येणार आहे ना कोणती जी बाहेरची ती दगड टाकून डायरेक्ट किल्ल्यासारखं.
हां, दगड, साक्षी म्हणते दगड काय <laughs> सागर मामाचा
सागर मामाचा किल्ला, आंबेकर किल्ला, आंबेकर किल्ला नाव टाकायचं.
आंबेकर किल्ला
आंबेकर किल्ला. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
नाही, बंगल्यावर मा बापाचं नाव टाकायचंय भरत भेट.
आता इकडे सगळेजण नळ वगैरे बघत होते. त्यानंतर सगळ्यांनी शॉवर वगैरे बघितले. तर बाथरूममध्ये लावण्यासाठी आता हे नवीन शॉवर आलेले आहे. याची किंमत दहा पंधरा हजार रुपये आणि ही साक्षी उभी आहे इकडच्या याची वीस हजार रुपये अशी किंमत आहे. तर खूप छान होते, सगळ्यांना आवडले. मस्त हेवी पण होते आणि दिसायला पण खूप छान दिसत होते. तर चाललं होतं बसवायचं की नाही असं.
इथून पाणी शावर आहे, इथं याच्यातून पण पाणी असं पाणी उडत, इथं पण नळ आहे आणि हे पण आहे, असं घेऊन फक्त असं अंगावर.
हम्म हे पण भारी आहे चार पाच. तो कवड्याला सहाशेचा देणार होता ना आपल्याला.
हा
हे कवड्याचे दहा हजाराचे
मग जाऊ दे ना, आपण घेऊ ना.
गेला तुझ्या पैसे असेल ना घेऊन टाक.
भारी ना बाई, बाथरूम मध्ये.
संध्या अक्का की जय हो.
त्याने ते नळ कसे काढले काय बरं घे.
घे काय तू मागितलं घे.
हा घ्या भाऊ काय.
चल गरबरणीला मागून तुला ये, चल ये गरबरणीला मागून तुला.
ऐक ना याला, हे गाव तू. ऐक ना याला.
त्यानंतर घरी आलो तर घरी आत्या आलेल्या होत्या, म्हणजे दादांची बहीण, दादांना भेटण्यासाठी. त्यानंतर ते गेले आणि संध्याकाळच्या वेळेस मामा मामी तेही आलेले होते दादांना भेटण्यासाठीच. तर पाहुणे चालूच असतात आता दिवसभर. तर हा व्हिडिओ आहे ना एक दोन दिवस अगोदर शूट केलेला होता, तर तो काही मी टाकलेला नव्हता, म्हणून मग मी तो आज टाकला. आणि शिवची दाढ काढली ना, तर शिवला आईस्क्रीम आणलेलं होतं मिस्टरांनी, कारण की शिवला आहे ना थोडंसं डॉक्टरने आईस्क्रीम द्यायला लावलेलं होतं आणि त्याची दाढ पण आजच काढली आम्ही. तर थोडंसं त्याला बोलता येत नव्हतं, त्यामुळे तो जास्त थोडासा शांत होता, अंशूसोबत खेळत नव्हता, काही नाही.
तुम्हाला हा व्हिडिओ येतोय दुसऱ्या दिवशीचा. तर अरुणाताई आलेल्या होत्या. तर आई भाजी नेसत होत्या, शिव अभ्यास करत होता आणि शिव आतुला लगेच सांगत होता की माझी दाढ काढली काल असं. तर आईंचं आहे ना शेपूची भाजी नेसायचं काम चालू होतं आणि ताई पण सहजच आलेल्या होत्या. आम्ही त्यांना कॉल करून बोलवलं होतं, त्या दोन दिवसापासून आलेल्याच नव्हत्या. आणि इकडे ना शेपूची भाजी आई निवडत होत्या. अंशूची चालली होती मध्ये बडबड. तर अंशू खूप जास्त बडबड करते, तर तिचीही चाललेली होती इकडे बडबड. त्यानंतर आईने ना इकडे शेपूची भाजी आणि शिवसाठी मस्त खिचडी भात केला. मी गरम गरम मस्त भाकरी टाकल्या. तर शिव आता इकडे मस्त काकडी खात होता. तर त्याला काही चावत नाही पण तरीही खात होता. का रे आता शिव? हं? शिवची आता दुसरी पण दाढ काढली आहे. त्याला थोडंसं दूधपोळी वगैरे दादाला आहे ना दूधपोळीच खायला लावलेली आहे.
दादा को पहिले दादा को
हो, दात नाही ना दिसणार त्याचा सगळ्यांना. तुझे दाखव बरं. <laughs> अंशूचे दात बघा. हां, तू पण स्वच्छ नाही केला, ब्रश नाही केला ना तर किडे होतात. विचार शिव दादाला किती मोठा किडा होता.
पहिले तू तर मी पहिले गुण केला पण ब्रश नाही केला. ब्रश मध्ये काटे राहते.
इकडे खिचडी भात आणि शेपूची भाजी भाकरी झालेल्या होत्या. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.